फेब्रुवारी महिन्यातच राज्याच्या कमाल आणि किमान तापमानात वाढ झाल्याने ऐन थंडीत उन्हाच्या झळा अनुभवायला मिळत आहे. अनेक ठिकाणी कमाल तापमानाचा पारा पस्तीस अंशाच्या पुढे गेल्याने उन्हाचा चटका आणि उकाडा तापदायक ठरत आहे. फेब्रुवारी महिन्याच्या पहिल्या किंवा दुसऱ्या आठवड्यात होणारी पानगळ यंदा जानेवारीच्या दुसऱ्याच आठवड्यात झाल्याने यंदाचा उन्हाळा तीव्र स्वरूपाचा राहील असे संकेत जानेवारी महिन्यात झालेल्या पानगळीपासून सुरू झाले. नागपूर चंद्रपूर शेहेचाळीस ते सत्तेचाळीस डिग्रीपर्यंत तापमान जाण्याची शक्यता हवामान खात्याने दिलेली आहे. तर दुसरीकडे यंदा उन्हाळ्यात मार्च महिन्याचा शेवट व एप्रिल मे मध्ये उष्णतेच्या लाटा निर्माण होणार आहे. सध्या फेब्रुवारी महिन्याला जेमतेम सुरुवात झाली असून उन्हाचे चटके बसायला सुरुवात झाली आहे. सध्या काही ठिकाणी कमाल तापमान छत्तीस अंशांच्या पार पोचले आहे. उन्हाचा चटका आणि उकाड्यामुळे घाम निघत आहे. रविवारी दोन फेब्रुवारी सायंकाळी साडेपाच वाजेपर्यंत सोलापूर आणि वाशिम येथे छत्तीस पॉईंट चार अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली. त्यामुळे फेब्रुवारी महिन्यातच झालेल्या तापमानाच्या नोंदीमुळे विदर्भात यंदाच्या उन्हाळ्यात उष्णतेची तीव्र लाटेची शक्यता वर्तवली जात आहे. यंदाचे वर्ष सलग तिसरे उष्ण वर्ष होण्याची शक्यता आहे. यंदा फेब्रुवारी महिन्यापर्यंत निनोचा प्रभाव राहणार असून यावर्षी मार्च ते मे हे महिने येन्सोरत प्रभावहीन असेल. गेल्या दोन हजार चोवीसमध्ये ज्याप्रमाणे सर्वाधिक उष्ण वर्ष ठरले त्याचप्रमाणे दोन हजार पंचवीस सुद्धा उष्ण वर्ष ठरेल आणि उन्हाळ्यात तापमान वाढेल. मार्चच्या सुरुवातीला तापमान वाढणे सुरू होणार आहे. तर मार्च महिन्याच्या शेवटच्या आठवड्यापासून उष्ण लहरी येणार असून एप्रिल व मे महिन्यात तीन उष्ण लहरींचा अंदाज आहे.